कालच मी इंस्टाग्रामवरती रील स्क्रोल करत असताना एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये झिरो oil cooking असं दाखवलं होतं. जराही तेलाचा वापर न करता एकाने बटाट्याची भाजी बनवलेली, काही जणांनी वेगळ्या वेगळ्या अशा भाज्या बनवल्या होत्या. तर मी आज बिना तेलाचा वापर करता छान अशी झणझणीत मुगाची भाजी बनवते. चला तर मग सुरू करूयात. इथे गॅसवरती मी आता एक पॅन गरम करायला ठेवला आहे, ज्यामध्ये मी एक वाटी इतकं हिरवे मूग जे आहेत ते छान असं भाजून घेते. 2 ते 3 माणसाला पूर्ण इतकेच. मी पहिल्यांदाच हे असा प्रकार ट्राय करायला बघते बिना तेलाचा, कारण मला तेलामध्ये असं चमचमीत चांगली भाजी बनवल्याशिवाय मला ते खावंशी नाही वाटत. पण मी आज ट्राय करते की मला ही भाजी जाईल का. आज डब्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे माझ्याकडे. मी विचार केला होता आणि व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करावा असं मला वाटलं, म्हणून मग मी आज व्हिडिओ पण बनवायला घेतला आहे. कारण बरेच दिवस झाले होते मी व्हिडिओ पण नाही बनवलेला, कारण मला वेळ नाही भेटत म्हणून. तर चला मग सुरुवात करूया. मूग व्यवस्थित भाजून घेतले आणि कुकरला उकडायला टाकले. ओके, आणि आता इथे मी एक पॅन परत त्याच पॅनमध्ये एक चमचा जिरे बिना तेल टाकता त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि असे चांगलं भाजून घेते. कांदा अगोदरच कापून ठेवलेला बारीक एक, तो कांदाही यामध्ये बिना तेलाचा असा चांगला भाजून परतवून घ्यायचा आहे. मी नेहमी असं म्हणत असते ना, चांगलं गरम तेल करून ठेवा, तेल पूर्ण व्यवस्थित कडक तापू द्या आणि मग त्याच्यामध्ये जिरे असे एकदम चांगले तडतडीत असा कडक त्याच्यामध्ये कटवा म्हणून. पण आता मी तुम्हाला असं नाही बोलत, इकडे पूर्ण मी बिना तेलाचाच वापर, I mean तेलाचा झिरो वापर करते. तर इथे मी आता थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं भाजावं म्हणून, चिकटू नये खाली म्हणून पाण्याचा वापर करते आणि चांगलं परतवून घेते. मी यामध्ये अद्रक आणि लसणाचा ठेचून एक ठेचा बनवला होता, तोही यामध्ये टाकून घेतला आहे. आणि एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला तो देखील मी ह्याच्यामध्ये टाकला आहे. टोमॅटो गेला म्हणजे नक्की एक चमचा त्याच्यामध्ये मीठ पण जायला हवं, कारण त्याला पण चांगलं पाणी सुटतो आणि लवकर वितळतो टोमॅटो. तर मग हे पण चांगलं असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. एकच काम करायचं आहे, खाली चिकटवू न देता व्यवस्थित परतवायचं आहे. थोडीशी आता हळद, थोडेसे काय मसाले तुम्हाला काय हवे ते यामध्ये टाकू शकतो. मी ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकते एक चमचा आणि चांगला असं परतवून घेते. आणखी थोडंसं इकडे मी पाण्याचा शिंपडा मारलेला आहे आणि चांगलं चमच्याने अशी चांगलं पूर्ण ह्याला हे बघा हे असं सुटेपर्यंत बनवलं आहे. तसं बघायला गेलं की जेव्हा मी बनवत होती तो जो सुगंध होता ना जेवण बनवायचा, एकदम ओरिजिनल मसाला, ओरिजिनल मिरची, ओरिजिनल कांदा असं सगळं येत होता, तर चांगलं वाटत होतं. तर हे उकडलेले मूग आहेत, आता हे पण यामध्ये मिक्स करायचेत आणि चांगलं आता ह्याला पण परतवून घ्यायचं आहे.
हे झालं मुगाची भाजी तयार. आणि इकडे मी काय कर्मकांड करून ठेवलेत, इकडे झिरो oil cooking केले, एवढी छान भाजी बनलेली खरोखर, पण चपात्यांना मस्त असे तेल लावून चपात्या बनवलेत. मला काय म्हणायचं आहे, कधी कधी ठीक आहे हो हे झिरो oil cooking वगैरे, पण हे रोज रोजच्या जेवणासाठी एवढं योग्य मला नाही वाटत. कारण तुम्ही कधी पण एक उदाहरण मी तुम्हाला देते, जर एखादी गाडी असेल आणि ती गाडी अशी काम व्यवस्थित करत नाही, जसं की आपण एक तेल वगैरे टाकतो, ऑइलिंग करतो, मग ती व्यवस्थित पळते, तसं आपल्या शरीराचं पण आहे. प्रत्येक घटक गरजेचा असतो आपल्या शरीराला, तेल पण तितकंच गरजेचं आहे. जेव्हा आपल्या शरीरात ऑइली पदार्थ जातात ते आतड्या वगैरे एकमेकांना चिकटणार नाहीत किंवा आतड्यांच्या आतमध्ये जेवण चिकटून तसंच नाही राहणार, ते तेलामुळे व्यवस्थित ते पचन व्हायला मदत होते. तर चला इकडे भरपूर विषय वाढवायला नको, माझा आता टिफिन भरायची वेळ झाली आणि इकडे मी टिफिन भरते अक्षयचा आणि माझा. आणि आज पण अक्षयला bina telchi bhaji, तसाही तो जिम करतो, त्याला काही फरकही नाही पडत. तर चपात्या बघा अशा मी मस्त तेल लावून बनवलेल्या आहेत. तर त्याच्या डब्यामध्ये चालला 3 चपात्या आणि मी 2 चपात्या. तर असा आजचा माझा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून एकदा तरी सांगा, लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत. Thank you माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.